नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. राष्ट्रीय खाद्यतेल तेलबिया अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. तेलबिया उत्पादन वाढवण्याचं उद्दिष्ट निश्चित. राज्यात सोयाबीन, मूग आणि उडदाची 209 केंद्रावर केली जाणार हमीभावाने खरेदी. नवरात्र उत्सव असूनही केळी दरात घसरण, आठवड्याभरात पुन्हा दरात वाढ होईल, जाणकारांचे मत. लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या 9 हप्त्याची तरतूद, अजितदादा पवार. सांगलीत विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस, द्राक्षासोबत खरीप पिकांचे नुकसान. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीचे 5 ऑक्टोबरला म्हणजेच आज 11 वाजता होणार वितरण, कृषी मंत्री धनंजय मुंडे. पुण्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. अकोला जिल्ह्यात केळी दर 1600 रुपयापर्यंत स्थिर. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी अर्थसहाय्यासाठी eKYC करावी, कृषी विभागाचे आवाहन. सोयाबीनसाठी लातूर जिल्ह्यात 14 खरेदी केंद्र मंजूर. पीक नुकसानीची माहिती 72 तासात विमा कंपनीस कळवा. सांगली जिल्ह्यातील तासगावात गारपीट वाऱ्यांचा द्राक्ष बागेला फटका. गोकुळची दुग्ध उत्पादने थेट परदेशात, पूर्व युरोपच्या अझरबैजान देशाला बटर पुरवठा. बाजरी, कांदा लागवड घटणार, मक्का तेलबिया पिकांकडे कल. हिंगणघाट बाजार समितीने उभारली अग्निशमन सेवा. सततच्या पावसामुळे कपाशीचे बोंड काळवंडली. एकाच शेतकऱ्याला 2 वेळा PM किसानचा हप्ता, राज्यातील 4168 शेतकऱ्यांवर होणार कारवाई. मराठवाड्यात 8 दिवसात 88,000 हेक्टरला फटका. कमी पाण्यात हमखास उत्पादन देणारं ओवा पीक. महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर आणि विदर्भात ओव्या पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात. कृषी विभागाच्या कार्यक्रमात मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. पुणे जिल्ह्यात भद्रपदी बैलपोळा उत्सवात. किसान रेल्वेसाठी सोमवारी शेतकरी संघटनेचे आंदोलन. 13,000 शेतकरी कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत. साखरपट्टा आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपसह शरद पवार, राहुल गांधी मैदानात. मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा, केंद्र सरकारने निवडणुकीच्या तोंडावर घेतला निर्णय.
महावितरणने ओलांडला सौर कृषी पंपाचा 50,000चा टप्पा. शेवंती झेंडूचा भाव वधारला. ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीसाठी 7 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मदत मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार मदतीची रक्कम. यामध्ये मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्याचा समावेश, तर विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही मदत मिळणार आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.